मंचुरियन म्हणलं की आपल्याला इथे खूप जास्त प्रमाणात कोबी लागतो, पण इथे कोबी मी खूप बारीक कट न करता हाताने कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर काहीच हरकत नाही, अगदी तुम्ही भाजीसाठी ज्याप्रमाणे हा कोबी कट करून घेतो अगदी तशाच पद्धतीने हा कोबी तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, बारीक कट करता नाही आला तरी चालेल, पण अशाच पद्धतीने आपण कट करून यापासून मंचुरियन कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी जवळपास अर्धा किलोपेक्षा जास्त हा कोबी कट करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी कोबी कट केल्यानंतर तुम्ही तो स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाण्याचा अंश असतो, पण तुम्ही हा कोबी पाण्यातनं काढून एक तासभर तुम्ही तसाच ठेवला आणि खूप असा ड्राय करून घेतला, सुकवून घेतला तर तुम्हाला इथे खूप जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे मंचुरियन बनवत असताना कोबी खूप लवकर स्वच्छ धुवून तो निथळत ठेवायचा, त्यामुळे त्यातलं पाणी पूर्ण निघून जातं आणि तुम्हाला परत यामध्ये खूप जास्त प्रमाणात पीठसुद्धा ॲड करायची गरज पडत नाही. तर आता इथे कोबी खूप असा सुकलेला आहे, यामध्ये पाणी अजिबात नाही. तर आता आपण यापुढची प्रोसेस करून घेऊया. आता यानंतर आपण यामध्ये सुरुवातीला मीठ ॲड करून घेऊया. मीठ घातल्यामुळे काय होतं तर त्या कोबीला पाणी सुटतं आणि थोडंफार पाणी सुटल्यामुळे आपल्याला परत यामध्ये पीठ ॲड करून दुसरं पाणी ॲड करायची गरज पडत नाही. त्यामुळे सुरुवातीला यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही. जर गरज वाटली तर आपण यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालू शकतो, पण कोबीचं जे धुतल्यानंतर जे सुरुवातीला पाणी असतं त्यामुळे ते पाणी आणि मीठ टाकल्यानंतर परत त्याला पाणी सुटतं, त्यामुळे खूप जास्त पाणी होतं आणि त्यामुळे पीठसुद्धा आपल्याला खूप जास्त ॲड करावं लागतं. त्यामुळे आपण इथे कोबी सुकवून घेतलेला आहे, पूर्ण पाणी निथळून काढलेलं आहे. आता यामध्ये मीठ घालून आपण एक 5 मिनटं हे असंच ठेवूया. 5 मिनिटानंतर आपण इथे आता लाल तिखट ॲड करून घेऊया. त्यानंतर इथे बारीक चिरलेली मी कांद्याची पात घेतलेली आहे. त्यानंतर इथे मिरीपूड घालायची आहे. आपण हे खूप सोपे असे मंचुरियन बनवणार आहोत, पण तुम्हाला जर हवं असेल तर याच कोबीमध्ये तुम्ही शेजवान चटणी, soya sauce, chilli sauce, red chilli sauce, tomato ketchup ते सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. पण इथे मी हे खूप सोप्या पद्धतीचे मंचुरियन बनवणार आहे. तर आता यामध्ये आपण लाल तिखट घातलं, मिरेपूड घातली. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर आणि मैदा घालून घेऊया. तर या ठिकाणी मी फक्त 2 चमचे मैदा घातलेला आहे. त्यानंतर कॉर्नफ्लोअरचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे हे मंचूरियन खूप कुरकुरीत होतात आणि थंड झाल्यानंतरसुद्धा ते मऊ पडत नाहीत, तसेच ते कुरकुरीत राहतात. कितीही वेळ तुम्ही जरी ठेवला तरी ते मऊ पडत नाही. जवळपास 3 ते 4 तास हे मंचूरियन खूप कुरकुरीत असे राहतात. त्यामुळे सुरुवातीला आपण यामध्ये फक्त 2 चमचे मैदा घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि गरज वाटल्यानंतर सुद्धा आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरच घालणार आहोत. आता हे आपण सुरुवातीला मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाही तुम्हाला खूप ड्राय वाटतं, कोरडं वाटतं, पण त्यावेळी पटकन यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही. तर सुरुवातीला या कोबीमध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तरी ते थोडंसं यामध्ये मॉइश्चर तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी मला यामध्ये 1-2 चमचे पाणी घालावं लागणार आहे. परत यामध्ये फक्त 2 चमचे पाणी घालून हे मिक्स करून घेतलेलं आहे. पण यामध्ये मला परत थोडंसं पीठ बसेल असं वाटतं, त्यामुळे मी परत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कोबीमध्ये जर सुरुवातीला तुम्ही पाणी ठेवलेलं असेल तर तुम्हाला इथे पीठसुद्धा जास्त प्रमाणात लागतील, त्यामुळे अंदाजा घेत आपल्याला यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. आता हे परफेक्ट असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक गोळा हातात घेऊन अशा प्रकारे तो गोल तयार करायचा प्रयत्न करायचा आणि तो एकत्र व्यवस्थित बांधला जात असेल तर समजायचं की आपण घातलेल्या पिठाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. यामध्ये कोबी आपण बारीक कट केलेला नाही तरीसुद्धा तो एकत्रित व्यवस्थित बाइंड होत आहे. आता आपण हे तळून घेण्यासाठी गॅस ऑन केला, गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी व्यवस्थित हे मंचूरियन तळले जातील इतपत आपल्याला तेल घालायचं आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे मंचूरियन तळत असताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा नाही, तो मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि सुरुवातीला तो मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि मंचूरियन हे अर्धे तळल्यानंतर आपल्याला गॅस हा मोठा करायचा आहे, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित तळले जातात. गॅस तुम्ही कमी ठेवला तर ते मंचूरियन तेलामध्ये सुटू शकतात, ओपन होऊ शकतात. त्यामुळे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं असावं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर हे मंचूरियन तळून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हवं त्या आकारामध्ये लहान, मोठे किंवा मध्यम आकाराचे हे मंचूरियन तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे मी मध्यम आकाराचे हे मंचूरियन बॉल तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे मध्यम आचेवर छान तळून घेऊया. एका वेळी जितके यामध्ये मंचूरियन बॉल बसतील तितके आपल्याला तळून घ्यायचे आहेत. परत यामध्ये मी मंचूरियन बनवून ॲड करत आहे.
गॅसची फ्लेम ही मीडियम आहे आणि एक बाजू छान तळल्यानंतर आपल्याला एका काटे चमच्याने याची बाजू बदलून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने उलटून सुद्धा हे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान तळल्यानंतर एक शेवटची 10 सेकंद आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. त्यामुळे याला रंग खूप छान येतो आणि ते खूप छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. हे मंचुरियन बॉल तळण्यासाठी इथे मला फक्त 2 ते 2.5 मिनिटं लागलेली आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये परत दुसरे मंचुरियन बॉल बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरच्या घरी मुलांना मंचुरियन बनवून देऊ शकता. आपल्या चॅनलवर तुम्ही शेजवान नूडल्स रेसिपीसुद्धा पाहिली असेल, पाहिली नसेल तर एकदा नक्की चॅनलला व्हिजिट करा. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती जास्त प्रमाणात मंचुरियन कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण राहिलेले मंचुरियन बॉलसुद्धा सुरुवातीप्रमाणेच छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर हे मंचुरियन बॉल तळल्यानंतर जवळपास 4 ते 5 तास असेच कुरकुरीत राहतात. तुम्हाला इथे मी एक मंचुरियन बॉल तोडून दाखवते, याचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. खूप असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. आणि इथे आपण जास्त पिठाचा वापर न केल्यामुळे याचा टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीची क्रिस्पी कुरकुरीत मंचुरियन बॉल घरच्या घरी नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे, करायला सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. त्यामुळे सुरुवातीला मी ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स फॉलो करून अशा प्रकारची कुरकुरीत मंचुरियन बॉल नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.